सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं तीन लाख तीस हजार रुपये किमतीच्या आठ मोटरसायकली जप्त करून आठ गुन्हे उघडकीस आणले.
एक विधी संघर्षग्रस्त बालक चोरीच्या मोटारसायकली विकण्यासाठी हिंदू स्मशानभूमी, अक्कलकोट रोड, शांती चौक, सोलापूर इथं आला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून जेलरोड पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकानं सापळा लावला असता तो बालक मिळून आला. त्याच्याकडून आठ मोटारसायकली जप्त करण्यात आल्या, ज्यांची किंमत तीन लाख तीस हजार रुपये इतकी होते. अशा प्रकारे Jail Road, M I D C आणि मंगळवेढा पोलीस ठाण्यातील आठ गुन्हे उघडकीस आणले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक फौजदार एम डी नदाफ, सहाय्यक फौजदार Sharif Shaikh, police head constable Dhanaji Babar, Abdul Wahab Shaikh, police Naik Bharat Gaikwad, police constable Sainath Wasalwad, Umesh Sawant, Yuvraj Gaikwad, Kalyan Dekane, Santosh Vaydande यांनी बजावली.